कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून कल्याण पश्चिम येथील मिलिंद नगर येथील बौद्ध विहाराचे भूमिपूजन सोहळा दिमाखात संपन्न झाला. शिवसेना महिला उपशहर संघटक अनघाताई देवळेकर, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते संदीप बाबा जाधव, गणेश कांबळे यांच्या मागणीनुसार तसेच महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारात आदर्श मानणारे अजय सावंत यांच्या विशेष सहकार्याने हे विहार मंजूर करण्यात आले आहे, ज्यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांनी यासाठी 25 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच यासाठी भविष्यात आवश्यक भासल्यास आणखी निधी देण्याचेही आमदार विश्वनाथ भोईर यांनी आश्वस्त केले आहे. या बौद्ध विहारासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल समाज बांधवांनी आमदार विश्वनाथ भोईर यांचे मनापासून आभार मानले आहेत. या प्रसंगी ज्येष्ठ नेते RPI Anna Rokade, माजी नगरसेवक भीमराव डोळस, विधानसभा संघटक माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर, माजी नगरसेवक दया गायकवाड, जयवंत भोईर, सुरेंद्र आढाव, माजी नगरसेविका लक्ष्मीताई बोरकर, शाखा प्रमुख अशोक भोईर, युवती शहर अधिकारी स्वातीताई पाटील, सतीश वायचळ, गणेश नाईक यांच्यासह परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मित्रमंडळी, मी आपणास या दिवशी सांगू शकतो की मी नेहमी माझ्या प्रत्येक भाषणात मी आमदारांचा उल्लेख कार्यसम्राट आमदार करत असतो. कारण मी मागच्या वेळेस जेव्हा गौरीपाड्यात एक भूमिपूजन होतं आणि तिथे आमदारांनी मला वाटतं तो 25-30 वर्षापासून रस्ता होत नव्हता, त्या रस्त्याने त्यांनी 1 कोटी रुपये दिले होते. तेव्हा मी तिथं सांगितलेलं का त्यांची विकासाची गाडी ही भरधाव वेगाने चाललेली आहे आणि ते कल्याणचा विकास हे झपाट्याने करणार. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का तेवढे लकी आमदार आहेत तर आजपर्यंत कल्याणमध्ये रिपीट आमदार कोणी झालेले नाही, ते रिपीट आमदार झालेले आहेत.
रिपीट आमदार कोण नाहीये.
त्यांच्या स्वभावामुळे 90% तर त्या स्वभावामुळे लोक त्यांच्या जवळ गेलेले आहेत. एक सांगायची गोष्ट, आज आपण या बुद्धविहाराच्या उद्घाटनासाठी जमलो आहोत. याच्या अगोदर एक स्ट्रक्चर होतं, आम्ही जेव्हा लहानपणी इथं खेळायचो एक तुटकं मुटकं असं स्ट्रक्चर होतं. ते स्ट्रक्चर मला वाटतं त्यावेळेस घनगाव असतील, हरिभाऊ घनगाव असतील, आत्माराम गायकवाड असतील.
झाड गावठाण म्हणून बोलतो. मिलिंद नगरमध्ये आमचा आंबेडकरी अनुयायी फार मोठ्या प्रमाणात राहतो आणि मागच्या रस्ता रुंदीकरणामध्ये विहाराचं कटिंग झालं थोडं आणि आता तुम्ही बघत असाल तर ती इमारत जरा जुनी वाटते. जाता येता बघत होतो ह्या रस्त्याने जेव्हा जायचो, मला वाटलं काहीतरी प्रॉब्लेम आहे, काहीतरी अडचण असेल म्हणून ही लोकं बांधत नाही. आणि मग एका कार्यक्रमामध्ये आमच्या देवलेकर मॅडमच्या गणेश कांबळे, बाबा जाधव आमचे आले तिथे आणि त्यांनी खंत व्यक्त केली की दादा तुम्ही एवढं काम करता पण आमचं मग मिलिंद नगरचं बुद्ध विहार जे आहे ते पण होईल का बघा. मी बोलो होईल ना, कारण मी निधी, माझा पर्सनल निधी मी कुठेही देऊ शकतो. त्यामुळे त्या कामाला आता गती आली. बरेच दिवस गेले फाईल बनवण्यामध्ये, टेंडरमध्ये, याच्यामध्ये, परंतु आज प्रत्यक्षात त्या कामाचं भूमिपूजन झालेलं आहे आणि ते सुरुवात होईल. एक सुंदर इमारत ह्या मिलिंदनगर परिसरातील आमच्या आंबेडकरी अनुयायांना तिथं दिसेल. आणि हा मुख्य रस्ता आहे, मुख्य रस्त्यावरती असल्याकारणाने ती चांगली पाहिजे, देखणी पाहिजे. लोक तिच्याकडे कमीत कमी बघितलं पाहिजे की अरे हे काय आहे, बुद्धविहार. अशा चांगल्या प्रकारचं बुद्धविहार मिलिंदनगर परिसरातील आपल्या बांधवांनी बांधलेलं आहे.
हे एक समाधान देणारी गोष्ट आहे. ठीक आहे, रस्ते, पायवाटा, गटर हे ते वगैरे मी भरपूर करत असतो, पण अशी एखादी इमारत झाली की जरा मनाला थोडा आनंद वाटतो आणि तो आनंद आज फार मोठ्या प्रमाणात आहे. मला 2-4 दिवसामध्ये या त्यांच्या सोयीनुसार ते कामाला सुरुवात करते असं. आणि 25 लाख रुपये आपण निधी दिलेला आहे. कॉन्ट्रॅक्टर हा मीच दिलेला आहे. त्याचं कारण असं आहे, उद्या जर 5-10 लाखासाठी काम थांबायला नको, त्याला आधीच सांगितलेलं आहे, जर निधी कमी पडला तर तुझ्या खिशातून टाक, तुला मी निधी देणार, पण त्याला 6 महिने लागणार आणि मग तू 6 महिने थांबवणार असं काही होऊ नये. कारण शेवटी कसं आहे, प्रत्येकाच्या भावना असतात, त्या भावना जपण्याचं काम पण आपण करायला पाहिजे. मी कल्याण शहराचा आमदार आहे, प्रथम नागरिक आहे, त्यामुळे समाजातील सर्व समाजातील लोक आणि सगळे लोक, मी सर्वांचा आमदार आहे. पक्षाचा जरी माझ्या पाठीमागे हे असलं तरी मी सर्व जनतेचा आमदार आहे आणि त्यामुळे एक चांगली आणि भव्य वास्तू इथे आम्ही आता तयार करणार.